स्टार्ट करता आम्ही तामाशा असा आता उभे काय तामाशा हायवे कडे उभे असा आम्ही वयर जाल्यार तुमकां कपेल दिश्टी पडटा आणि ही कडेन वरपची वाट कोणूय जर एक्सपायर झाला पिनरल जाल्यार हांगच्यान वयर वरचे पडत आणि रेग्युलर हे लोक रावता सगळे ही एकच वाट असा आणि ही आतां ही पावसान हें उदक घेऊन आसा ती व्हांवल्या आणि जी उरिल्ली आसा त्याचे हे आतां स्लायडींग झालं आणि ती वाट ब्लॉक जाल्या दनपार ते पडला भरगे घालून स्कुला जे असले ते ट्रॅव्हल करताले ते भगे पास झाले म्हणून वाटावले आता जर पुढे जर हे अशेच उरले ते गाडी पडतले आणि कपेलाक बी काही डेंजर असा कपेलांक लुकसान जाईत जे एक परत हायवेच जबाबदार असतो दुसऱ्या वाटेन ती बसीक रावल्यात दिष्टी पडतात ती बसीत राहण्या वेहिकल जे असे ते डेंजर असतात जे लोक आमचे बी डेंजर असा सो हा मागत हायवे ऑथॉरिटी कडे हाच आम्ही कंटिन्युअस त्यांच्याकडे उलय असा पेपर वर्क केला वर्बली आम्ही उलय पैर थं हंगासर एक वंट पडली थं बघा आता हे दुसरं इन्सिडंट जाऊन कोणतं जीव बी वसपास वाढ जायना इमिजिएटली जे किंवा जाता डिझास्टर मॅनेजमेंट म्हणून जो आम्ही वापरता त्या डिझास्टर मॅनेजमेंटा म्हणता हे ताबोतब आम्हाला मात्र हासर कंस्ट्रक्शन करून इमिजिएट कंस्ट्रक्शन करून दिवचे आणि ही जी आता ती मेंटेन करची आणि जी कपेल असा त्या कपेलाच्या पुरस्त्या खाती त्यांनी ताबोत्ब एक्शन घेऊन डेप्युटी कलेक्टरात ऑलरेडी हे फोटो काढून धाडलेले असतात मेसेज टाईप करून धाडला व्हॉट्सअप मामलेदारा पेडणे धाडला तलाटेक धाडला एई जो आहे हायवेचा कन्सर्न ताकच दिलेला असा त्यांई येयला मशीन येयला पण मशीन येऊन हे क्लिअर ना सायडीचेर आजून डेप्युटी कलेक्टर मामलतदार किंवा जेई स्वतः आपण एई बी पाव ना हा त्यांच्याकडे मागता की मागीर सॅटर्डे आणि संडे जातलो हॉलिडे जातली दोन दिस ते म्हटले ऑफिसीस बंद असतात त्याच्या पहिली येऊचे आणि ताबडतोब असा ते पोहोचे आणि तिरे जे इमिजिएट ते रिलीफ दिवपाक शकता आणि लोकांच्या प्रोटेक्शना खातीर जी एक्शन असं इमिजिएट ती नेसेसरी एक्शन घेऊची इतकेच मागता हा सरपंच मोध महाले तांबोते मोबा उभे 这个。